नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि खास व्हिडिओ असणार आहे, कारण की हा व्हिडिओ आहे रोजगार हमीच्या संदर्भामध्ये. कारण की गेले पंधरा वीस दिवसापासून बरेच शेतकऱ्यांचे मेसेज येत आहेत की वारंवार मला विचारलं जाते शेतकऱ्याच्या माध्यमातून की रोजगार हमीचे जे आमचे हप्ते पडतात, जसे गायगोटे असतील, विहिरी असतील, शेततळे असतील, ते आमचे हप्ते पडलेत, पेमेंट रिलीज झालंय, पण ते कुठल्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालं हे आम्हाला समजत नाही. तर ते कसे पाहिजे हे व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून सर्व गोष्टी आपल्या लक्षामध्ये येतील. आणि जे कोणी आपला हा व्हिडिओ पाहत असतील, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील, नवीन आले असतील, त्यांनी आजच आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
चला तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोममध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला गुगल सर्च बारमध्ये टाईप करायचे job card. Job card type करून सर्च करायचे. सर्च केल्याच्या नंतर आपल्याला आपल्यासमोर ऑप्शन दिसेल narega narega strip dot N I C dot in यावरती आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. तर मी डेमोसाठी बीड जिल्हा निवडतोय. जिल्हा निवडल्याच्या नंतर आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर आपलं गाव घ्या, ज्या गावची डिटेल तुम्हाला चेक करायची ते गाव आपल्याला निवडायचे. तर मी एक गाव निवडतोय. त्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल, ग्रामपंचायत रिपोर्ट्स. यामध्ये आपल्याला दोन नंबरचं ऑप्शन आहे R two demand and allocation and muster roll, यामध्ये जायचं आहे. त्यामध्ये आठ नंबरचं ऑप्शन आहे मस्टर रोल. मस्टर रोल आपल्याला क्लिक करायचं आहे. मस्टर रोलला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला वित्तीय वर्ष दिसेल, म्हणजे फायनान्शियल इयर म्हणतो आपण त्याला. तर आपल्याला ज्या वर्षाची डिटेल चेक करायची, आर्थिक वर्षाची डिटेल्स आपण चेक करू शकता. ऑप्शन आपल्यासमोर आहेत दोन हजार तेवीस चोवीस, बावीस तेवीस, एकवीस बावीस. तर आपण सध्या डेमोसाठी चोवीस पंचवीस घेतोय. तर यानंतर आपल्याला खाली एक सर्च बार बॉक्स दिसेल. त्या सर्च बॉक्समध्ये आपल्याला वर्कआउट टाकायचं आहे, शेवटचे पाच अंक टाकायचे. पाच अंक टाकल्याच्या नंतर साईडला आपल्याला सर्चचं ऑप्शन दिसेल, सर्चला क्लिक करायचं आहे.
सर्चला क्लिक केल्यानंतर थोडं थांबायचं आहे. थांबल्याच्या नंतर आपल्याला आपला वर्क कोड आणि कामाची वर कामाचे नाव दिसेल. त्यानंतर आपल्याला साईडला हजेरीपट क्रमांक दिसेल. हजेरीपट किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे. तर आपल्याला डेमोसाठी एक घेऊ आपण सोळा पाच ते बावीस पाच. ओके, तर आपल्यासमोर ही वेज लिस्ट ओपन झालेली आहे, म्हणजे मस्टर मस्टर ओपन झालेलं आहे. यामध्ये आपल्याला चेक करायचं यांचे पैसे कधी पडलेत. एक सहा दोन हजार चोवीस, एक सहा दोन हजार चोवीसला पडलेले आहेत. तर व्यक्तीचं नाव बघूया आपण. नाव आहे यांचं, ओके, एक शॅम्पल कुठला पण घेऊ आपण. ओके, बंडू कोंडीबा कोल्हे हा एक डेमो घेऊ आपण. तर समोर एक वेज लिस्ट नंबर आहे. हा वेज लिस्ट नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे. वेज लिस्ट नंबर कॉपी केल्याच्या नंतर परत आपल्याला होमवर यायचं आहे. होमवर आल्याच्या नंतर आपल्याला वेज लिस्ट नंबरवरून आपल्याला एफ टी ओ नंबर काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला परत सर्च बारमध्ये जायचं आहे. तिथे टाईप करायचं आपल्याला narega. Narega टाईप करायचे. narega टाईप केल्याच्या नंतर आपल्याला स्क्रोल डाऊन करायचे. त्यानंतर आपल्याला एक वेबसाईट दिसेल, narega, Mahatma Gandhi NREGA Ministry of Rural Development, यावरती आपल्याला क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस दिसेल. तर आपल्याला साईडला एक सर्च बारचं ऑप्शन आहे. सर्च बार ऑप्शनला क्लिक करायचं. सर्च बार ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला त्याला थोडं झूम करा. झूम केल्याच्या नंतर आपल्याला सर्चमध्ये वेज लिस्ट, तर आपण वेज लिस्ट नंबर कॉपी केलेला आहे. त्यानंतर स्टेट, आपलं राज्य निवडायचे, महाराष्ट्र. परत आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे, डिस्ट्रिक्ट बीड घेतोय. परत जी वेज लिस्ट आपण कॉपी केली ती वेज लिस्ट नंबर तो इथं पेस्ट करा. पेस्ट केल्याच्या नंतर गोवर क्लिक करा. गोवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला वेज लिस्ट नंबर दिसेल. सर्च रिझल्ट्समध्ये खाली बरेचसे ऑप्शन आहेत, block name, wage list number, तुमच्या पेमेंटसाठी सेंड केलेलं आहे का येस आहे, wage list, F T O generated for all records. आपल्याला वेज लिस्ट नंबरवरती क्लिक करायचं. वेज लिस्ट नंबरवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण रिपोर्ट दिसेल त्या वेज लिस्ट नंबरचा. म्हणजे आपल्याला हे एफ टी ओ नंबर्स सगळ्यांसाठी सेमच असतो. तर आपल्याला हा F T O number copy करायचा आहे. F T O number copy करून घ्या. ओके, हा F T O number copy करायचा आहे. ओके, कॉपी केल्याच्या नंतर परत आपल्याला झूम आउट करायचे, परत होमवरती यायचे, परत आपल्याला जॉब कार्ड टाईप करायचे. जॉब कार्ड टाईप करून सर्च करायचे. सर्च केल्याच्या नंतर आपल्याला दोन नंबर वेबसाईट दिसेल, Mahatma Gandhi National Rural Employment, यावरती आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर ओके, जॉब कार्ड टाईप करा. जे आपलं स्पेलिंग चुकलेले आहे, J J O B job card. Okay, type केल्याच्या नंतर आपल्याला खाली वेबसाईटवरती यायचं आहे. ओके, स्टार्टिंगला जी आहे ती बघा की ज्यामध्ये सर्व जिल्ह्यांची नावं येते, तसे आपल्याला डिटेल चेक करायची. ही पण नाही आहे. Okay, Mahatma Gandhi National Rural Employment. Okay, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्याच्या नंतर परत चेक करतो मी जॉब कार्ड आणि सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर आपल्याला वेबसाईट दिसेल. ठीक आहे, job card in job card Maharashtra type करा. त्यानंतर आपल्याला वेबसाईट दिसेल Mahatma Gandhi National Rural Development. त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी हे बीड घेतो आहे. मी दोन्ही पण वेबसाईट आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून पण चेक करा. वेबसाईटमध्ये जास्त कन्फ्यूज होऊ नका. फक्त मी जसे स्टेप बाय स्टेप चेक करतो तशा पद्धतीने तुम्ही चेक करा, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला समजतील. यामध्ये आपल्याला इकडं ब्लॉक दिसतात, हे चेक नाही करायचं. परत आपल्याला इकडं एम आय एस रिपोर्टमध्ये एफ टी ओ स्टेटस रिपोर्टला क्लिक करायचं. एफ टी ओ स्टेटस रिपोर्टला क्लिक केल्याच्या नंतर मला बीड दिसते, मी बीडला क्लिक करतो. बीडच्या पुढं आपण जो F T O number copy केला तो एफ टी ओ नंबर आपल्याला इथे पेस्ट करायचा आहे, कारण की ते F T O first signatory म्हणजे सगळे डिटेल्स आपल्याला इथे एफ टी ओ स्टेटस दिसत आहे, एफ टी ओ नंबर दिसत आहे. तर तीन डॉटवरती क्लिक करा, फाइंड इन पेजला क्लिक करा, जो एफ टी ओ नंबर आपण कॉपी केला तो इथे पेस्ट करा आणि सर्च करा. सर्च केल्याच्यानंतर हा एफ टी ओ नंबर इथं आलेला आहे. एफ टी ओ नंबरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, आणि ज्या व्यक्तीचं आपण नाव घेतलं होतं त्या व्यक्तीचे डिटेल्स आपण चेक करणार आहोत. तीन डॉटवरती परत चेक क्लिक करा आणि त्या व्यक्तीचं नाव टाका. ओके, मी हे ह्या व्यक्तीचं नाव चेक करणार आहे, त्यामुळे मी ते नाव टाईप केलेलं आहे. तर ह्या व्यक्तीचे पेमेंट कुठे गेलेलं आहे ते चेक करायचे. त्यांची जी स्टार्टिंगला जी बँक आहे ती डिटेल्स चेक करा आणि ह्यांचं फायनल पेमेंट ज्या बँकमध्ये गेलं आहे ते बँक आपल्यासमोर दिसेल. फायनल पेमेंट या लाभार्थ्याचं गेलेलं आहे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये. त्या सर्व डिटेल्स आहेत, कारण की ज्यावेळेस आपण जॉब कार्ड काढतो त्यावेळेस आपल्याला आपण संभव बँक ऑफ महाराष्ट्र असेल किंवा एस बी आय असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, फिनो पेमेंट बँक असेल, असे बऱ्याचशा बँकला आपण खाते नंबर आपला अपडेट केलेला असतो, पण ज्या बँकला आधार सीडिंग आहे त्याच बँकमध्ये आपले पैसे क्रेडिट होतात. तर ह्या व्यक्तीचं महाराष्ट्र ग्रामीण बँकचं अकाउंट भरलेलं आहे नरेगामध्ये, पण यांचं आधार सीडिंग बँक ऑफ महाराष्ट्राला असल्यामुळे यांचं पेमेंट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये क्रेडिट झालेलं आहे. कधी क्रेडिट झालेलं आहे ती डेट आहे एक सहा दोन हजार चोवीस, दोन हजार एकोणऐंशी रुपये क्रेडिट झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व माहिती चेक करू शकता. आणि जे बी आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवणार आहोत. तर चला मित्रांनो, तात्पुरता धन्यवाद. जय जवान जय किसान. धन्यवाद.